पण त्याचा फायदा घ्या तुम्ही.
बुद्धिबळात कसं असतं माहिती आहे का? बुद्धिबळामध्ये <clears throat> बऱ्याच वेळा काय असं, दोन राण्या एका समोर येतात एकमेकासमोर
हं.
आणि त्यांच्यासमोर दोन प्रिन्स हे असतात, वजीर.
वजीर.
एक माणूस काय करतो, तुझा पण वजीर वाचू देल, माझा पण वाचू देल,
हं.
पण माझ्याकडे हत्ती, घोडे, उंट माझे सगळे जिवंत आहेत आणि पुढच्याकडं काहीच नाही आणि फक्त वजीर राहिले. मी काय म्हणणार, वजीर मरू देल माझा,
करेक्ट आहे.
माझ्या बाकी माझ्याकडे आहे ना. ॲक्च्युली होतंय काय माहिती आहे का, आपण बुद्धिबळ खेळत असेल तर वजीर जास्त वापरत नाही, म्हणजे प्रोफेशनल म्हणत नाही बरं का मी, ज्यांना येतं ना बुद्धिबळ खेळायला त्यांच्या डोक्यात एकच असतं, राजाला वाचवून नाही, वजीर वाचला पाहिजे.
हं. वजीर.
त्यानिमित्ताने वजीर हलवतच नाहीत कधी कधी पण बघ ना तू, वजीराला रिस्क घेत नाही आपण.
हं.
ॲक्च्युली वजीरा हलवला पाहिजे ना, कारण ते आडवं पण जाता येतं, तिरकं पण जाता येतं, उभं पण जाता येतं.
ऑलवेज त्याच्या आजूबाजूला, ऑलवेज त्याच्या आजूबाजूला.
त्याला आपण ठोकळ्यासारखं उभा करून ठेवतो का, मेला म्हणजे काय करू, अरे पण मरणार का तो, दुसऱ्याला मारून मारू त्याला.
हं.
समजा एक कोणता माणूस असतो तो कमजोर आहे, त्यावेळी सिच्युएशन असते ना, मग त्यावेळी ग्रुपने एकत्र यायचं, हे बघ तो स्ट्रॉंग, तर हा कमजोर आहे ना, तो असा पण स्ट्रॉंग आहे, आपण ह्याला सेव्ह करू शकतो, ठीक आहे.
हं. हं.
अदरवाईज कसं की पुढचा गेम ह्याच्यानंतरचा आहे ना खूप स्ट्रॉंग गेम आहे, तिथं आम्हाला स्ट्रॉंग माणसाची गरज आहे, त्यामुळे तो आत्ता वीक असला तो बाहेर पडणं गरजेचं आहे.
हं.
दोन्ही वेळी सिच्युएशन आहे, प्रत्येक वेळी स्ट्रॉंग माणसांनाच जिंकलं पाहिजे असं नसतं.
हो.
म्हणून कालचा गेम ते हरलेत का, स्ट्रॉंग माणूस बाहेर आला म्हणून. त्यामुळे कसं आहे की ज्यावेळी अशी कंडिशन येते वजिराची, तर बघायचं काय असतं माहिती आहे का, माझा वजीर गेला तर मला फरक पडणार आहे का काय, नाही, कारण माझ्याकडे बाकी सैनिक खूप आहेत.
आहेत.
मग पुढचा माणूस तर असं म्हणत असेल नाही, तुझा कशाला वजीर मारतो, माझा पण वजीर राहू देल, तुझा पण राहू देल, अरे आमच्या वजिरात कामच नाही आहे, पण तुझ्या वजिरात काम आहे कारण एकटाच राहिला तुझ्याकडं, तुझा वजीर जाऊ दे ना बाहेर, तर माझे अजून दोघं घेऊन जा म्हणत घोडे.
हं. <chuckles> एकटाच राहिला, त्याला कापून टाकणार. हा. आणि वजीर नसताना पण चेकमेट केलेले आहेत.
वजीर नसताना चेकमेट होतात, असताना होतच नाहीत, कारण वजीरला वाचव की राजाला वाचव.
हां हां. वजीर, हां, वजीर कुठून पण कसाही येतोय. वजीर नसताना समोरच्याला
ॲक्च्युली घोडा, घोड्याचं खूप घोडा लागतो ना, कधी लागतो कळत नाही, तर कुठं घोडा आणि कुठं अडीच पावलं मारणार.
घोडा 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 डेंजर घोडा. <laughs> कसाही कसाही अडीच येतो की तो.
वजीर सिम्पल सिम्पल माणसं काय बघतं माहिती आहे का, तुमचा उंट आहे तो दोन लाईनीत जाणार आणि ते पण काळ्यातला उंट काळ्यामध्ये जाणार.
हं.
हो.
हं.
त्यावेळी तुम्ही समजा दुसऱ्या माणसाला उंट आहे ना, तर तुम्ही काळ्या घरामध्ये तुमचं कुठंच ठेवणार नाही, काहीच इम्पॉर्टंट आहे, म्हणजे तुमचं उंटाकडनं सेफ झालं.
हं.
दुसरं तुमच्याकडं समजा हत्ती आहे, हत्ती काय करणार, आडवाने उभा जाणार.
हं. बरोबर.
हत्ती जिथं आहे ना ते आडव्या लाईनला पण उभ्याला आपण काय ठेवायचं नाही, त्या बाजूला ठेवलं तरी चालतो, येऊन जवळ जाऊन ठेवा तरी चालतो, काय करूच शकत नाही तो ना तिथे.
बरोबर. हो, अगदी.
घोड्याला कसा घोडा लावणार तुम्ही, घोड्याला घोड्यानंच घोडा लावला पाहिजे,
हो. करेक्ट.
कळतच नाही ना. घोडे बऱ्याच वेळा कळत नाही, समोर असून मग कळत नाही.
घोडा गेम बदलतात बऱ्याचदा गेम पटावरचा.
घोडा तर घोडाच लागतो ना काय म्हणतात ना सगळीकडे
पटावरचा गेम तुम्ही प्लॅनच नाही करू शकत, पॉसिबिलिटीज.
अडीच पावलं चालतो ना तो?
आणि कुणीकडे पण. त्यामुळे ह्या गोष्टी आहेत ना ह्या गेममध्ये असतात.
हं.